इंडस्ट्रीज मिनिस्टर बाब माविन गुदिनो हांच्यानी एकंदर इंडस्ट्री बद्दलचं व्हिजन तुमच्या मुखार दल्ला आमचे एनवायरमेंट मिनिस्टर बाब एलेक्स हे असत तुमचे प्रेजिडेंट म्हणजे मित्र बाब श्रीनिवास ढेंपो डायरेक्टर जनरल बाब संजय आमोणकर राल्फ प्रतिमा धोंड यतीन काकोडकर समोर आशिया पैकी आमचं राज्यसभेचं खासदार सदानंद तानवडे एलेक्स बाकीचे इंडस्ट्रीतले सगळे स्टॉलवर्डस माझ्या समोर बसलेले असा uh, माझी पिराय एकन्न वर्षां गोयची पिराय बासश्ट वर्षा आणि गोवा चेंबर ऑफ चेंबर्स हांची पिराय आहे एकशे सोळा वर्षां सी द <laughs> विजन म्हणजे एकशे सोळा वर्सां गोवा चेंबर ऑफ कॉम कॉमर्स गोंयचो बिझनेस कशा पद्धतीत ग्रो जावचो हाजेर एकंदर एकीकडे येतात विचार करतात त्यांना त्यांच्या सरकाराक ते सजेशन्सूय देतात आणि किरे चेंजीस जाय जे सजेशन्स म्हाका दिसता घडये कदाचित त्यांच्यानी पोर्तुगीजाकूय त्यांना दिलां आसतलें असू शकता हा म्हणना बाबा खबर ना एकशे सोळा वर्सां म्हटल्या उपरांत त्यांचे सिनियर मेंबर नाना बाबूय बशिल्ले आसात अशे खूप सिनियर मेंबर्स असतले जेंचे आज पिराय आहे वर्सां णव्वद वर्सांय पिराय आसात तांकां त्यांना हांवें कित्याक म्हटलें म्हटले तर गोयच्या बद्दल विचार करपाची त्यांची क्षमता ही त्यांनाच्यान त्यांनी इंडस्ट्रीच्या बद्दल गोयच्या विचार केला आणि खरोखरच खुरु हा एप्रिशिएट करता काँग्रेज्युलेट करता कारण त्यांच्यानी कंटिन्युअसली गोयचो इंडस्ट्रीज कशा पद्धतीत हाजो विचार ते सातत्यात करीत आयल्या म्हणून हा त्यांना सदोदीत म्हणजे खरें म्हटल्यार असॅम्ब्ली फुडल्या सोमार म्हणजे पंदरा तारखेच्या आसा म्हणजे असंब्ली प्रिपेरेशन आसा हावे पहिली बाबा म्हटले जमचे ना म्हणून पण बाबा म्हटलं ना दोर योपकूच जाय दीस इज ओनली फुडल्या चार फंक्शना जाता दा बट ह्या फक्शनाक मात यो सो ऑल ओवर इंडस्ट्री पीपल आर कमिंग स्पेशली फॉर दीस फंक्शन सो वन्स अगेन हा खरोखरुच गोय सरकारच्या वतीन तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करता युअर कॉन्ट्रिब्यूशन इन गोव इकॉनॉमी आनी युअर कॉन्ट्रिब्यूशन इन द गोवाज विजन हे खूप मोठे असा आणि हज्याय फुडे ते असेच आसचे हे तुमच्या लागे मागता तुमची टाईम टू टाइम गोवा चेंबर ऑफ कॉमर्स हा तुमची बॉडी ही मेळटा आमच्या ऑल मिनिस्टरांक मेळटा आमचो रिजनल तकली कारण बरेचशे चेंजीस ताज्याय कॉर्पोरेशन खुबशे चेंजीस सजेशन्स फस्ट टाइम आम्ही म्हणटा की जे आय डी सी कॉर्पोरेशन जे डेट असले ते पहिले फावटी प्रॉफिटात आयल्ले असा आणि इट इज इट इज नॉट ओनली डेट बट त्यांच्यानी जे आपल्या रूल्स रेग्युलेशन आणि इज ऑफ डुईंग द बिजनेस हा खातीर सजेशन गिव्हन बाय द चेंबर ऑफ कॉमर्स हंड्रेड पर्सेंट सजेशन त्यांच्यानी ॲक्सेप्ट केल्या कोणीच त्यांना अपोज करूंक ना इनक्लुडींग चेअरमेन ॲड मिनि मिनिस्टर्स हॅव वेलकम द सजेशन्स आणि एज पर द इंडस्ट्रीज आम्ही आमचे सगळे रिफॉर्मस जे आसा पय आम्ही एज पर द इंडस्ट्रीज वी डीड इट त्या खातीर हा गेली वर्षा चीफ मिनिस्टर म्हणून काम करता दोन हजार एकोणीस पासून ते आता पर्यंत पहिली मधली दोन वर्सांविडच्या कार्यकाळात गेली आम्ही सगळेजण पळताले की इज ऑफ डुईंग द रैंकिंग वाढचं आणि इज ऑफ लिव्हिंग गोयात इजी जाऊचे आणि हे जर सगळे करतले असत जे इज अ मेन जे रिफॉर्म्स हाडप गरजेचे आसा मला खबर आसा इज ऑफ डुईंग द बिजनेस खूप फाटल्या आशिले तो इज ऑफ डुईंग द बिजनेस तेजो रँकिंग खूप वयर येवपाक तुम्ही दिल्ली सजेशन हा हंड्रेड पर्सेंट इम्प्लिमेंट झाली अशी म्हणना बट मेक्झिमम आम्ही करपाचो प्रयत्न केला अजूनही ती करपा खातीर आम्ही टायम टू टायम वेगवेगळ्या डिपार्टमेंटां सगळ्या म्हणजे इन्क्लुडिंग नॉट ओनली द इंडस्ट्री बट टुरिझम डिपार्टमेंट असतं एनवायरमेंट डिपार्टमेंट असतं किंवा आमच्या फॅक्ट्रीज एंड बॉयलर्स डिपार्टमेंट असे इन्क्लुडींग माय ओन डिपार्टमेंट्स मिन्स होम डिपार्टमेंट असतं फायर डिपार्टमेंट्स असतले हजेर सगळ्याचे सातत्यात जी गजा लक्षात येतात ती गजा सातत्यात करीत असा आणि हज्याय फुडे अशाच पद्धतीत करीत राहतले इंडस्ट्री खात सगळ्यात मेन गरज किती तरी मेन गरज इथे इन्फ्रास्ट्रक्चर आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे इन बोथ वे स्टेटीतलं इन्फ्रास्ट्रक्चर अँड इंडस्ट्रीयल डव्हलपमेंट कॉर्पोरेशनातलं इन्फ्रास्ट्रक्चर स्टेटीतल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत उलयता आसतना नॅशनल हायवे आसतलो ओके इन पॉवर डिपार्टमेंट इन पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट इन इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट इन वॉटर डब्ल्यू आर डी डिपार्टमेंट एवरीथींग आमी बीग वेन फाटल्या तीन वर्सांक तरी आफ्टर द कोवीड वी हॅव मेड द चेंजीस म्हणजे आय आय ऑलवेज से वीथ द हेल्प ऑफ माय डबल इंजीन गव्हर्मेंट म्हणजे केंद्रातल्या सरकाराच्या सहकार्यात तुम्ही पळला असं त्याचे हा सांगपाक वचना म्हणजे वेन द जुवारी पूल आम्ही ओपन केल्या उपरांत कितल्याश्यात जणांना बीग रिलीफ मेळा कारण ऑल द वे त्यां ट टर्न करून तेवटींच्यान वयचें पड थर्ड मांडवी पुलाच्या उपरांत आणि ऑल द वे आमच्या मनोहर पर्रीकर बयपास इज इजन एट अ काणकोण जो केला ताज्या उपरांत बीग रिलीफ हा बाकीच्या हातूतल्या वचना बट बीग वे इन्फ्रास्ट्रक्चर जो इंडस्ट्री खाती सातत्यात लागता त्या इन्फ्रास्ट्रक्चरात सगळ्यात पहिली म्हणजे मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट जो आम्ही मोपा करपाक शकले इन फ्युचर वीच ग्रीनफील्ड एअरपोर्ट वीच इज अ कार्गो कॅरिंग एअरपोर्ट ऑलरेडी कार्गो कॅरिंग एअरपोर्ट सुरुवात झाली हा तर म्हटलं की फार्मा इंडस्ट्री दे कॅन स्टार्ट ऑलरेडी मला दिसत कस्टमातले थोडे इश्यू आशिले ते आम्ही कस्टमचे इशू रिजॉल्व करत कस्टम आसा म्हणजे ऑन बोर्ड आमी कस्टम बाकी एअरपोर्ट ऑथॉरिटी परत रेल्वे कार्गो कॅरिंग हांची मिटिंग्स घेऊन तांचे प्रॉब्लेम रिझोल्व कर ऑलरेडी सुरुवात केला म्हणजे ऑर बार्ळि स्टेशन वीच इज एन कार्गो कॅरिंग फ्रॉम द बार्ळी टू मुंबई तो इशू रिझॉल्व करपा खातीर ऑलरेडी सुरुवात केला इन फ्युचर म्हणजे मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट वील बी वन ऑफ द बेस्ट कार्गो कॅरिंग एअरपोर्ट फॉर द इंटरनॅशनल हाच्या खाती सगळे जणांना मोठ्या प्रमाणात उपयोग जातो सेकंड इज ऑफ डुईंग द बिझनेस सिंगल विंडो क्लिअरन्स ज्या ज्या जाग्यार म्हणजे कोणी एखादंच म्हणू शकतो की सगळे खरं सगळे तुम्ही जर कंपेरिजन पळले असत जर कंपेरिजन पळलंच मोर देन 60% तुम्ही सजेस्ट पैकी मोर देन 60% इज ऑफ डुईंग द बिझनेस सजेशन या मी पुराय कंप्लीट केली उरलेली सजेशन्स जी आई ही टाइम टू टाइम आम्ही कंप्लीट करतले डिजीटल आमच्या गर्मेंटात मेक्झिमम भर जो असा पहिनी व डिजिटल दिता असताना तुमची लायसन्सीस पमिशन रिन्यूवल ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटान टाईम टू टाईम ही ऑनलाईन पद्धती जाऊची ह्याच्या खाती इन्क्लुडिंग ते पॉल्युशन कंट्रोल बोर्ड असू बट ती ऑनलाईन पद्धतीत जाऊची आणि टाईम टू टाईम एन्युअली जी असली ती फाय इयरली कशी व्हरची हजेर भर जो असा वो टाईम टू टाइम आम्ही दीत असा अजूनही उरलेली जर किती सजेशन्स असत जाल्यार गोवा चेंबर ऑफ कॉमर्सान दिवची आमकां दिवपाक शकता की पांच वर्षां दियात ती बी दिवपाक तयार असा थर्ड वन इज एन स्किल डेव्हलॉपमेंट मेक्झिमम आम्ही पळयता की जो ह्युमन रिसोर्स जो आमकां जाय असा आम्ही बरेचशे फावटी हल्ली जस्ट रिसंटली परत फार्मास्युटिकल्स कंपनी हांच्या बरोबर मिटींग घेवन तांच्यांनी जो माझ्या समोर तांची रिक्वायरमेंट जे सेल्फ इज दे एन्युअली रिक्वायरमेंट म्हणटा ते एक हजार आमकां फार्मा फार्मांत जाय एक तर ते डी फार्म केले जाय बी फार्म केल्ले जाय अदरवाईज आमकां बी एस सीन फार्मास्युटिकल्स केल्ले जाय आणि गोयात पळयत जाल्यार फक्त दोनशी भुरगे हे पास जाता। ताजे वर्किंग सुरवात केला म्हणजे आम्ही वेगवेगळे बे बी एस ईन फार्मास्युटिकल्स त्यांच्या आपल्या कंपनीन सुरवात केली उरलेल्या कंपनीने बीएस फार्मास्युटिकल्स सुरुवात करते हा ऑलरेडी माझ्या डायरेक्टर ऑफ हायर एड्युकेशन हांकॉर्डिनेट करून दिले इवन जो आम्ही इन फार्मास्युटिकल्स म्हणजे त्यांना ट्रेनिंग आम्ही नवीन कोर्सिसू डेव्हलप करत लायला हा सदांच स्किलिंग रिस्किलिंग आणि अपस्किलिंग हा भर असताना उलय वी हॅव इंट्रोड्यूस द अप्रंटिसशीप प्रोग्राम आणि एप्रंटीशीप प्रोग्रामच्या वतीन नो ाऊट युअर ऑल द इंडस्ट्री पीपल हॅव सपोर्टेड व्हेरी गुड सगळ्यांनी अप्रेंटिसशिपच्या अंडर आमच्या खूप भुरग्यांक जॉईन करून घेतले दे हॅव हो ट्रेन देम आणि इवन दो बऱ्याचशा जणांनी म्हणजे फिफ्टी पर्सेंट तरी भरगे ते आपल्याकडे दौरून घेवपाची तयारी त्यांच्यानी दाखयल्या म्हणजे फर्स्ट टाईम जवळपास ना म्हटले जाल्यार चौदा हजार भुरगे अप्रेंटिशिपच्या अंडर जॉईन झाले गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट सेक्टरात म्हणजे जो वर्क कल्चर जो डॅव्हलॉप तो वर्क कल्चर आयज गोंयांत डव्हलप जाता म्हणजे पहिली आशिल्लो आपण ग्रेज्युएट झालो आयटीआय जलो घराकडे पण त्या बट हा गव्हर्मेंटात चेंजीस केले की गव्हर्मेंटाची नोकरी जर जर असत द एप्रेंटिशिप अदरवाईज द एक्सपिरियन्स इज कंपल्सरी इदर यू कॅन टेक इट फ्रॉम द प्रायव्हेट ती सर्टिफिकेट सुद्धा जेव्हा गव्हर्मेंटात येतली ती गोव्हर्मेंटात युजफुल असतली सो ऑटोमॅटिकली द स्टुडंट्स हर स्टार्टेड वर्किंग इदर इन द प्रायव्हेट सेक्टर्स म्हणजे तांकां ती एक्सपिरियन्स सर्टिफिकेट जाय म्हणून तरी म्हणजे जो एक वर्क कल्चर डॅव्हलप जावपाक जाय आसलो तो डेव्हलप जाव ला प्रधानमंत्री कौशल्य योजनेच्या अंतर्गत डायरेक्टरेट ऑफ स्किल डॅव्हलपमेंट ह्या पद्धतीचं पुराय प्रोग्राम्स मास्ता ह्या वर्षात आनिक स्कोप असा नवीन प्रोग्राम जो इंट्रोड्यूस करता वीच इज एन आय इन हॉस्पिटेलिटी फ्रॉम द फिफ्टींथ ऑफ जुलय वी आर स्टार्टींग वीथ द आयटीआय एन हॉस्पिटेलिटी हॉस्पिटेलिटी सेक्टरात जे गोयात भुरगे लागत हे बरेचशे फावटी नॉर्थ इस्टच्यान हे खूप मोठ्या प्रमाणात अगेन इट इज अ व्हाईट कॉलर जॉब पण आमचं मायंडसेट बदली नाशिले हॉटेलांत काम करप रे म्हटले तो मायंडसेट जो तो, तो, तो मायंडसेट आमी बदलपाक घेतला म्हणजे हांव सिंपल उदाहरण सांगता असताना आय एम टेलिंग अबाऊट द माय ह्युमन रिसोर्स कॉर्पोरेशन गोयकार पहिली सॅक्युरिटी जॉब करिनाशिल्लो कित्याक करिनाशिल्लो की ताका सेक्युरिटी जॉब करप म्हणजे तो सेकंड ग्रेड जॉबसो दिसतालो एट प्रेजेंट म्हणजे आता आठवी शिकला डोवी शिकला दहावी शिकला त्या भुरग्यांक नोकरी कसली मेळटली तो तोय जॉब करिना आणि ते गव्हर्मेंट म्हणजे गव्हर्मेंटात आज जॉब करत मिनिमम टू मिनिमम टेन स्टँडर्ड पास जाय वी हॅव स्टार्टेड विथ अ ह्युमन रिसोर्स कॉर्पोरेशन तिका त्याची जॉब सेक्युरिटी मेळ् आणि तेका एक स्टँडर्ड मेळो ट्रेनिंग दिली आणि दिसले की दीस जॉब म्हणजे एका ह्युमन रिसोर्स कॉर्पोरेशन आज मोर देन नायन थावजंड युथ आर वर्किंग अंडर हॉस्पिटेलिटी आणि सेक्युरिटी या दोन करपाक करला हांवें तरी एक फावटी टायप केला की आमी प्रायवेट सॅक्टरानूय बी सेम इंट्रोड्यूस जर करीत जाल्यार म्हाका दिसता ऑन एन एव्हरेज अनदर टेन थावजंड बॉयज कॅन बी द एंगेज इन टू द अवर ह्युमन रिसोर्स कॉर्पोरेशन इट सेल्फ तुमी जर दिले जाल्यार आमी म्हणटा ज्यो जॉब ऑपॉर्च्युनिटीज ज्यो गोंयांत क्रिएट करपाक जाय त्यो हो, तुमच्याय कडल्यान ह्यो खूब मोठ्या प्रमाणांत आमी तुमी क्रिएट करपाक शकतले गरमेंट जॉयंटली टुगेदर वी कॅन डू इट त्या ती तुमची मदत जी असा पण ह्या सॅक्टरांत आमकां लागतली टुरिझम सेक्टरात ऑन एन एवरेज नवीन एम्प्लॉयमेंट जनरेशन सातत्यात जात आसा ती ऑपॉर्चूनिटीज आमच्या भरग्यांनी ग्रेप करचे ताज हॉटेल्स हॅव टेकन द इनिशिएटिव्स टू डू द टायप विथ अवर आयटीआय उरलेले ग्रुप्स जे आसा मेजर ग्रुप्स त्यांच्यांनी जर टायअप केलो जर आम्ही मेजर हातूतल्यान जॉब ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट करत शकतले सेकंड इज एन इलेक्ट्रॉनिक एंड अँड मॅन्युफॅक्चरिंग आमची नवीन जे इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग तुम्ही हंगासर जातं त्याच्या बाकी तो इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्राट्रक्चर रेडी करपा घेतला बारीक बारीक हर्डल्स उरल्या बट इट वील क्लियर अप म्हणजे फुडल्या एक स महिन्या भितर म्हणजे इलेक्ट्रॉनिक एंड मॅन्युफॅक्चरींग सिटी ती क्लियर जातली आम्ही आयटी सेक्टर गोयात डेव्हलप जाऊचं खातीर आम्ही भर दीत आसा नो थोड्योश्यो हर्डल्स आसा त्योय थोड्या दिसाच्या भितर जर क्रिएट झाले ज्यारु बी आम्ही खूप मोठ्या प्रमाणात ते करपाक शकतले थँक्यू टुरिझम सेक्टरात आमकां हेल्थ टुरिझमचे किंवा वेलनेस टुरिझमचे भर खातीर वी आर मेकिंग अप विथ अ कमींग अप वीथ अ पॉलिसी नवीन लोक वॅलनेस टुरिजमांत गोंयांत येवचे आणि त्याच्या खाती लागपी ह्युमन रिसोर्सूय बी आम्ही तयार करपाक करपासला बाबान आसतना असा स्वयंपूर्ण गोवा इनिशिएटिव्सचे मुद्दा म्हणून उलयोला म्हणजे हॉनरेबल प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी हांचे विजन विच इझन आत्मनिर्भर भारत त्याच्या अंतर्गत आम्ही मेक इन इंडिया स्टार्टअप इंडिया अप इंडिया वेगवेगळ्या इनिशिएटिव्स जो प्राइम मिनिस्टर्स कोविडच्या काळात घेतल त्यो इनिशिएटिव्स आमी इन म्हणजे लोकांपर्यंत कशा पावचं ह्याच्या खात्री म्हणजे डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रीज म्हण किंवा ऑल द रिलेटेड डिपार्टमेंट्स इनिशिएटिव्ह घेऊन तो लोकांपर्यंत खातीर खात प्रयत्न केलो अवर सेकंड कन्सेप्ट इज द स्वयंपूर्ण गोवा म्हणजे गोयात प्रत्येक मनीस सक्षम जावचो आणि बरोबर इवन दो की नवीन इनिशिएटिव्ज कश्यो सुरुवात जावच्यो इट अगेन द सेम थिंग इट इज अ मेक इन इंडिया हांगासर मेक इन गोवा कन्सेप्ट जो न्ही हो, हो रुचो एग्रीकल्चर हॉर्टीकल्चर हो हो फिशिकल्चर डेरी फार्मिंग्स एंड अदर रिलेटेड एक्टिविटी म्हणजे उदाहरण म्हणून सांगता काल म्हाका पोल्ट्री इंडस्ट्रीज काम करपी पोल्ट्री वाले मेळ्ळे तांचे म्हणणे की पोल्ट्री एसोसिएशन्स हा, हाजी जी रिक्वायरमेंट गोयात जी न्ही फाय पर्संट सुद्धा रिक्वायरमेंट आम्ही गोयात प्रोडक्शन करीना नॉट अ फाय पर्संट एवरीथींग इज कमींग फ्रॉम द नेबरींग स्टेट इतके बीग स्केलिंत्र पोल्ट्री आणि हेच्या रिलेटेड म्हणजे हांवें म्हटलें देन यू डॅट टू टेक द इनिशिएटिव्स ते काय सरकार सरकार बिझनेस करू शकना सरकार वेळ पडला जाल्यार प्लॅटफॉर्म क्रिएट करू शकता रूल्स अँड रेग्युलेशन्स क्रिएट करू शकता त्याका रूल्स अँड करपाक जाय आसत जाल्यार सांगा सो डेट वी कॅन प्रमोट अवर ओन एन्टरप्रिनर्स ते तयारी आसा म्हणजे आम्ही फिल्ड तयार करप हे करता त्याला म्हटलं तुम्ही इनिशिएटीव तुम्ही इनिशिएटिव्ह घ्या आणि मदत ती सांगात सो ट वी कॅन डू इट म्हणजे इको बीग स्केलितो बिझनेस म्हणजे हांवें एकूच सेक्टर सांगलो बीग अ ट्युरिजम इंडस्ट्री आसल्या कारण हो नायन्टी फाय पर्सेंट बिजनेस वी आर गिवींग फॉर द अदर्स ते जर इनिशियेटिव्ह घेतली जर ते अशें म्हाका दिसता दिसतं ती लोकल एंटरप्रिनर्स तयार जावचो हाज्या खातीर खात ते सी एम आर व्हाय असो पी एम ई जी पी आसत नो डावट यू पिपल आर हेल्पींग तुमी हँड होल्डिंग करीत बाप हांवें रोहनाचें नांव घेवपाक विसरलो रोहन इज ऑल्सो टेकिंग द वेरियस इनिशियेटिवज थ्रू हीच असोसिएशन प्रत्येक फवटी वेगवेगळ्या गजा जो असा आहे तुम्ही करता अजूनही आमच्या लोकल एंटरप्रिनर्स आणि मोठ्या प्रमाणात तयार जाऊन तुमचं सगळ्यांचं मदत हो सातत्यात जाय आम्ही पळतात की सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आम्ही खंयसरूच म्हणजे आम्ही इंडस्ट्रीक सगळं सपोर्ट करता असताना आम्ही सदांच म्हणतात की अपोजिशना खाती अपोजिशन असं नाही ऑपोजिशनचे काम कन्स्ट्रक्टीव जर असत जर त्या सपोर्ट करचो लोकांक लोकांगी फुडें काढून क्याकुप अपोज करूक लावचे नाही बाबान ज्या दोन प्रोजेक्टांचे नाव घेतले तमनार प्रोजेक्ट आणि मरीना प्रोजेक्ट वीच इज एन हंड्रेड पर्सेंट ग्रीन प्रोजेक्ट बट बरेचशे आपली पोळी भासपा खात्री अपोजिशन म्हणून अपोजिशन वो माइंडसेट मांणडसॅट तयार जाऊ तो जर झाला इट इज एन हार्मफुल फॉर द स्टेट इट इज हार्मफुल फॉर द इंडस्ट्री हार्मफुल फॉर द गोयकार आमकां सगळ्यांना हार्मफुल जातलो म्हणून बरेचशे फावटी टमनाराचे जाय ती भाशणां जाय ते लोक करता ॲक्च्युली म्हणजे त्या प्रोजेक्टा फाटलो फाल्यां सकाळीं जर ग्रीड फेलियर जाल्यार आम्ही सस्टेन जावपाक शकतले टमनार प्रोजेक्ट जालो असत ज्यारूच आम्ही सस्टेन जावपाक शकतले अदरवायज नॉट इट इज नॉट पॉसिबल हार्डली ते जे तीन पोल हांव मुद्दाम सुद्धा म्हाज्या कॉन्स्टिट्युंसीत सुद्धा बऱ्याच म्हणजे लास्ट दोन पोलांक विरोध केला हा म्हटलं हांव पांयां पडटा म्हणल्यार त्या प्रोजेक्टा हांव आय एम स्टँडिंग वीथ देम हांवें म्हटलं मातशी थोडी तुमची जमीन होतात बट आय एम स्टँडींग वीथ देम माय ओन मनीस आसून सुद्दां हांवें सांगलें की पयले फावटी तांकां सपोर्ट करपाक जाय टमनार प्रोजेक्ट जावपाक जाय तीन पोल उरलेले दोन म्हाज्या कॉन्स्टिटुंसी उरलेले हार्डली फाटल्या विका कंप्लीट केले थोडोसो उरला कदाचीत ऑक्टोबर म्हयन्यान आमी टमनार प्रोजेक्ट लोकार्पण करतात ते येवन रिव्यू घेवन गेला मरीना प्रोजेक्ट बेऊन येऊन म्हणजे त्याची तीनदा दोनदा म्हणजे केना तरी इलेक्शन लागले के आणि किती का पब्लिक हियरींग आणि जाल्ले लोक वचून थंयसर बोवाळ करप म्हणून आज जसे गोवा चेंबर ऑफ कॉमर्स डायरेक्टली प्लॅटफॉर्म वी आर सपोर्टिंग सो इंडस्ट्री पीपल शूड कम फॉरवर्ड एंड टू सपोर्ट द गवमेंट इन दीस तेन्नाच आमकां खंय तरी बाबा हय कोण एकटो दुसरो ना म्हटलं काय हरकत ना आमकां हे प्रोजेक्ट येवपाक जाय इंडस्ट्री जाय वीच वीज अगेन ग्रीन प्रोजेक्ट ग्रीन जॉब क्रिएटर प्रोजेक्ट वी वी आर थिंकिंग ऑफ द ग्रीन जॉब आणि हे ग्रीन जॉब येतले व्हाईट कलर जॉब येतले अशा पद्धतीचे प्रोजेक्ट आयले जाल्यारूच येतले ना येवचे ना आम्ही स्टील इंडस्ट्री एस्टाब्लीश करूंक शकना स्टील इंडस्ट्रीतला आमचे लोक लेबर म्हणून काम करू शकना वी कॅन वर्क एज अ व्हाईट कलर जॉब किंवा ग्रीन जॉब जाका आम्ही म्हणटात ती ग्रीन जॉब जो न्यू कन्सेप्ट आयला ताजेर म्हाका दिसता आणि ताजेर आम्ही सगळ्यांनी जर काम केलें आसत जाल्यारूय बी आमी खूप मोठ्या प्रमाणात आम्ही वर्किंग करपाक शकतले त्या खातीर जीसीसीआयचे वेरियस इशूज टायम टू टाइम तुमची मेन एक्झिक्युटीव कमिटी म्हज्या मुखार आमच्या बाकीच्याय मिनिस्टरांच्या मुखार मांडटा अजूनही वेगवेगळ्यो गजाली त्यांचं ह्यो असा करपा खातीर आमी पाऊल करतले नुकतेच त्यांच्यांनी जीएसटी खाती वीच इज देन सजेस्ट केली त्यांची स्कीम दे पीपल हॅव सजेस्टेड आणि आम्ही म्हणजे एक्चुली माझ्या पहिली माविन मांडलेली ती आणि नेक्स्ट डेट आय हॅव टेकन फॉरवर्ड टू टेकिंग द रिबेट ऑफ डेट म्हणजे तांचो सेवेंटीन पासून तो ट्वेंटी पर्यंत जेव्हा स्मॉल बिजनेसर्स ज्यांना रिबेट मिळप वी हॅव्ह टेकन फॉरवर्ड एंड वीच इज बेनिफिशल फॉर मोर देन देख स्मॉल बिजनेस खातीर जी हे जे हा पण न्हू ती तेंच्यांनी ओके केली फाटले फावटी जीएसटीच्या मिटिंगे नव दे हॅव गिवन मी द ऑपॉर्च्युटी टू बी द कन्व्हिनर ऑन द जीएसटी रियल इस्टेट सेक्टर अगेन टू बुस्ट द रियल इस्टेट बिजनेस इन द गोवा एंड इन इन होल इंडिया सो डेट वॉट एवर तुमची टायम टू एस टी जीएसटी आसतली ही बी फुडें वरून ती क्लियर करून घेवपा खातिरी बी हांव नॉट ओनली इन द म्हणजे स्टेट तर ताजो बेनिफीट एंटायर कंट्री खातिर टाइम टू टाइम जातलो त्या खातीर हांव ती बी वेलकम करता मेन विषय जो न्ही हो ट्रान्सपोर्टेशनचे उरता म्हाका खबर असा की पब्लीक ट्रान्सपोर्ट सिस्टम मागे ती बसीस असूनी टॅक्सी असूनी तुम्ही म्हणजे आम्ही ना म्हटले जाल्यार ॲप बेस्ड टॅक्सीक आम्ही सस्टेन करपाक शकले इट इज ओनली एन ओन्ली बिकॉज ऑफ युअर सपोर्ट टायम टू टाइम टीटीए जी आसतली की त्यांच्यांनी होल हार्टेडली सपोर्ट केला टुरिजमातल्या सगळे इंडस्ट्रीज बॉडीज आमच्या फाटल्यान उभे रावले त्या खातिरी बी अजूनही बी खबर आहे इट इज कशें आसा पॉलिटिशनांक लोकल यांच्याकडे फायट घेऊन उभे रावप बरें कठीण काम आसता बट तिर सगळ्याचेर मात करून तुमच्या सपोर्टा खातीर अजूनही आम्ही पूश करीत आसा बुस्ट करीत आसा जा आनीकूय जावपाची गरज मागीर ते गोयचं टॅक्सी पात्रा असत किंवा बाकीची गोवा माईल्स एप किंवां आणखी सगळ्यांक ऑन बोर्ड घेऊन ते करपाची आमची तयारी आसा पब्लीक ट्रान्सपोर्ट सिस्टमांत आम्ही म्हाजी बस की खरे म्हणजे आमक लॉस जाता वीच इज अ थर्टी पर्सेंट लॉस तरी सुद्धा आम्ही लॉस करून कारण तिका बी इंडस्ट्रियल इस्टेटींच्या बरोबर मिळून ती सिस्टम आणि स्ट्रीमलाईन करपाची आमची तयारी जेणे जेणेकरून आम्ही सगळ्या हातुतल्यान पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टम खूप बऱ्या पद्धतीत कसो करप हाच्या खाती सातत्यात काम करपाची आमची तयारी त्या खातीर माझा जा ते एन्वरॉनमेंट जं ते टुरिजम जंव ते अदर डिपार्टमेंट्स म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट इन्क्लुडींग अवर बातीची उरलेली डिपार्टमेंट्स हातूत इज ऑफ डुईंग द बिजनसा खातीर तुमची सजेशन्स जी कितें असा सो ट ती सजेशन्स तुम्ही दिवची आणि जे चेंजीस आमचे कडल्यान नवीन रिफॉर्म्स जर ते नवीन रिफॉर्म्स हाडपाची बींग अ चीफ मिनिस्टर आय एम वीथ यू हा परत सांगता हांव इंडस्ट्रीच्या बरोबर फाटलीं पांच वर्सां स्ट्रोंगली तुमच्या बरोबर स्टँड तुमच्या सपोर्ट केला हाज्याय फुडे तुमकां जो जो सपोर्ट इंडस्ट्री लागतलो लागतो चीफ मिनिस्टर हांव तुमच्या बरोबर आसतलो त्या खातीर तुम्ही तुमकां जाय ते रिफॉर्म्स दिवपाक कांयच हरकत ना ते डिपार्टमेंटा कडल्यान जर ताका रिफॉर्म्स म्हणा किंवां न्यू एक्ट म्हणा किंवां ते अमेंडमेंट म्हात हे खातीर आमची तयारी असा आणि योगायोगात ऑनरेबल प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी ह्यांच्यानी विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन हाच्या अंतर्गत गतिशक्ती प्लॅटफॉर्म असो किंवा उरलेले विजन डॉक्युमेंट फॉर द कंट्री म्हणतात तसे प्रगती या प्लॅटफॉर्मात असू त्या दोनूय प्लॅटफॉर्म आम्ही गोयात गतिशक्ती प्लॅटफॉर्म हो पुराय राज्याच्या पेक्षा सगळ्यात चढात चढ फुडे वरपी जर राज्य आसत जाल्यार ते गोय आसा वी आर ब्रिंगींग ऑल द डिपार्टमेंट ऑन वन प्लॅटफॉर्म वीच इज अ गतिशक्ती प्लॅटफॉर्म वीच इज अ विजन ऑफ अनदर ट्वेंटी फायव इयर्स म्हणजे मोबिलिटी कशी इट इज अन एअरपोर्ट टू द पोर्ट रेल आणि रोड्स हाची कनेक्टिव्हिटी खातीर फ्युचर प्लॅनिंग कितें करचें हे आम्ही गतिशक्ती प्लॅटफॉर्मा वयल्यान करता इंडस्ट्री कनेक्टेड कसे जाऊचे हे गतिशक्ती प्लॅटफॉर्मा वेल्यान आम्ही हे आसा तुमी एकदां आमच्या आय थिंक माय एम डी आय डी सी हांगासर आसा वी तुम्ही बी केन्ना तरी गतिशक्ती प्लॅटफॉर्मा खातीर तुमची कितें आसा आय न्हू ती गतिशक्ती प्लॅटफॉर्मा खातीर दिवची आणि विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेव्हन हे करता असताना विकसित गोय ट्वेन्टी फोटी सेव्हन हे व्हिजन असा वीट इजन शॉर्ट टर्म विजन वीच इज एन ट्वेंटी पर्यंत आणि ताज्या उपरांत जे आमी म्हणतात की लॉंग टर्म विजन ऑफ नेक्स्ट ट्वेंटी फायव इयर्स वीच इज ट्वेंटी फोर्टी सेव्हन हे व्हिजन मुखार दवरून आम्ही काम करता डबल इंजीन सरकार केंद्रातले माननीय मोदीजीचे परत एकदा तुमच्या सगळ्यांच्या आशिर्वादात देशात एक बरे सरकार माननीय मधा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीचे परत एकदा आसा जे आम्ही म्हणटा की देशाची इकॉनॉमी अकरा पांच नंबराचेर पावली पांच नंबरा वयल्यान तीन नंबराचेर व्हरपाचो म्हणजे जी मोख माननीय मोदीजी दवरल्या ती सक्सेसफुल जातली आणि गोंय गोय विकसित खातीर त्या दृश्टीन खूप मोठी मदत ही डबल इंजिन सरकाराकडल्यानं एक्सपेक्टेड असा इन ऑल सेक्टर हा पैन कोणीतरी विचारल्या तू आठ हजार कोटी मागे तुका डायरेक्ट पैसे मेटले काय म्हणून हा म्हटलं तू मागला असताना माझं जर स्पीच तुम्ही जर एखाद्या वेळी पळली असत आय हॅड आस्क फाईव ठाऊसंड क्रोड्स ऑफ रुपीज फॉर द कोकण रेल्वे वीच इज डायरेक्टली वील हेल्प फॉर द स्टेट इट वील वेन वी आव आम्ही जेव्हा हा कोंकण रेल्वे फ्रॉम द गोवा टू मुंबई जेव्हा वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन जेव्हा सुरुवात जातली त्यांना खूप मोठा बदल इट इज अगेन ट्रेन कनेक्टिव्हिटी फ्रॉम द मनोहर इंटरनॅशनल एयरपोर्ट टू द रेल डिसीजन कनेक्टिव्हिटी जेव्हा आम्ही एस्टाब्लीश करतले किंवा राउंड द सिटी एन अवर फ्युचर प्लॅन जेव्हा एस्टाब्लीश करतले डेट वील हेल्प फॉर द इंडस्ट्री आल्सो जे पोर्ट रेल आणि रोड एअरपोर्ट हे जेव्हा कनेक्टिव्हिटी डायरेक्ट जातली ताचो इंडस्ट्रीक लॉंग रन हेल्प जातलो आणि लास्टली माय इंडस्ट्रीयल इन्फ्रास्ट्रक्चर वीच इज ऑलरेडी वी हेव स्टार्टेड टू अपग्रेड टायम टू टाइम म्हणजे त्यांच्यानी पुराय आमचा चेअरमेन ॲंड एम डी ह्यांच्यानी पहिले फावटी कनेक्ट प्रोग्राम सुरवात करून त्या इंडस्ट्रीनी वच सुरवात केले बरोबर कनेक्ट करपाचो एक्झीट पॉलिसी वीच इज इट सेल्फ आम्ही म्हणटा की ऑलमोस्ट डेड युनिट परत जावपाची जी एक्झिट पॉलिसी एक्झीट पॉलिसी नाशिल्ली बंद तो तसोच उरतालो तो बंदच कांयच करू शकनाशिल्लो एक्झीट पॉलिसी सारखी नवीन पॉलिसी जी लॉंच केली त्या पॉलिसीच्या म्हाका दिसता खूप जणांना परत आपले बिजनसीस रिवायव करपाकूय बी खूप मोठी मदत जातली अशा पद्धतीत परत एकदा हांव तुम्हाला आश्वस्त करता आय एम गिव्हिंग द एश्युरन्स सो डेट वॉट एवर द हेल्प रिक्वायर्ड फॉर द गोवा चेंबर ऑफ कॉमर्स आय एम ऑलवेज विथ देर सो आय अर्ज ऑल द मेंबर ऑफ द गोवा चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीज टू कंटिन्यू युअर व्हॅल्युएबल कॉन्ट्रीब्यूशन टुवर्ड्स द डेव्हलपमेंट ऑफ गोवा टुगेदर वी कॅन अचीव द विजन ऑफ द प्रॉस्परस सेल्फ रिलायन्स अँड स्वयंपूर्ण गोय हे स्वयंपूर्ण गोय करची मदत लागते ती तुम्ही करची इतकंच सांगताना माझी दोन उत्तरं सोपयात द